ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर जवळील म्हारळ गावात गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. या गोळीबारात 20 वर्षीय तरुणाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. 20 ते 25 जणांच्या टोळीने ही हत्या केल्याचे बोलले जात आहे. मयत जानू उर्फ राजन हेडकर आणि त्याचे 3 साथीदार मित्र पार्टी करण्यासाठी म्हारळगावजवळील खदानीत बसले होते. त्या ठिकाणी पप्प्या शिंदे आणि त्याच्या साथीदारांनी सुरुवातीला हवेत 2 राऊंड फायर करून तिसरी गोळी जानूच्या छातीत झाडल्याचे प्रत्यक्षदर्शी त्याचा मित्र सांगत आहे.
पप्प्या शिंदे होता, पप्प्या शिंदेचा भाऊ होता.
हां.
अजून काय नाव आहे भाई यार, मैं तुमको क्या नाम बता?
काय झालं? कुठं झालं हे सगळं?
मारलगाव मेंढ्यामध्ये
हां, कोणी केले? हां, कोणी केलं, काय केलं?
पप्प्या शिंदे होता.
हां.
अजून एकाचं नाव काय, विकास पगारे.
हां.
विकास पगारे होता.
हां.
पप्प्या शिंदेचा भाऊ होता. एक रुमाल बांधून होता.
हां. हं.
हे लोक 25-30 जण होते.
हां, काय काय केलं त्या लोकांनी?
डायरेक्ट फायरिंग केली.
कशाबद्दल काय?
ते आपल्याला माहिती नाही त्या पोराची काय असेल काय नाही.
हां. हा पोरगा कोण आहे? याचं नाव काय?
माझा मित्र आहे, त्याचं नाव जानू, जानू आम्ही बोलतात.
हां, याचं नाव काय?
त्या ओरिजिनल नाव राजन आहे, राजन एरकर,
हां. हं. हां, हा कुठं राहायला आहे?
मारलगाव.
हां, कशाबद्दल फायरिंग केली?
ते माहिती नाही सर.
अच्छा.
ते आले 20-25 जण, आमच्यावर दगडफेक झाली, आम्ही पळालो, मग पोरावरती फायरिंग झाली.
हां. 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 अच्छा.
हां,
काय यांचा काय जुना काय राग बीग होता का काय?
काय ते आपल्याला माहिती नाही, त्या दोस्ती यारीमध्ये काय माहिती नाही.
हां. तुम्ही कुठं होते सगळे?
आम्ही खदानीमध्ये बसलेलो होतो.
हां.
आमचा एन्जॉय करत होतो आम्ही, आमचा पार्टी करत होतो.
हां.
पोरावरती येऊन डायरेक्ट 20-25 जण आले, डायरेक्ट तिथून 2 गोळ्याच्या आधी फायरिंग झाली, मग नंतर तिसरी गोळी चालू लागली.
हां, मग काय होतं त्यांच्या हातामध्ये?
ते माहिती नाही सर आपल्याला.
हां.
सामान विमान सगळा होता, बंदूक होता.
हं.
ते डायरेक्ट आमच्यावरती डायरेक्ट चालू होता. आम्ही पळालो, आम्ही 4 जण होतो.
हां.
आम्ही आमचा एन्जॉय करत होतो. आमच्यावरती डायरेक्ट येत होता, डायरेक्ट फायरिंग झाली. तिथं डायरेक्ट येऊन पोराला गोळी लागली.
तर ज्याच्यावर फायरिंग झाली त्याचं नाव काय आहे?
जानू, राजन एरकर नाव आहे त्याला, आम्ही जानू बोलतात.
जानू. हां.
त्या पोराचं नाव राजन एरकर आहे.
हं.
बापाचं नाव नाही माहिती, त्या पोराचं नाव राजन एरकर आहे, त्याला आम्ही जानू बोलतात.
हं. हां. म्हणजे कशा कारणावरून झाली, काय कारण?
ते सर आपल्याला ते माहिती नाही काय कारणं झाली काय नाही, ते त्यांचा काय राग असेल ते आपल्याला माहिती नाही.
अच्छा. ओके, आता पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली का तुम्ही?
नाही सर, अजून काय नाही झालं आहे. 1 घंटा झाला आम्हाला इथे येऊन, अजून काही कारवाई नाही झाली आहे.
अच्छा.
या गोळीबारात जानू याचा जागीच मृत्यू झाला असून हल्लेखोर फरार झाले आहेत. ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. सध्या घटनास्थळी टिटवाळा पोलीस आणि उल्हासनगर पोलीस दाखल झाले असून आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. दरम्यान म्हारळ आणि उल्हासनगर जवळील हनुमान टेकडी परिसरात मोठ्या प्रमाणात गँगवॉर टोळी निर्माण झाल्याने अशा घटना घडत असल्याचे नागरिक सांगत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.